भगवान धन्वंतरी आणि अश्विनी कुमार यांच्यापासून सुरू झालेला वैद्यकशास्त्राचा कालमानासोबत चाललेला अविरत अखंड प्रवाह आणि प्रवास हा जगाच्या अंतापर्यंत सुरूच राहणार आहे. केवळ मानवजातीचं कल्याण चिंतणारा, कल्याण करणारा जो काही विज्ञानाचा एक फार मोठा भाग आहे, त्यापैकी वैद्यकशास्त्र आणि वैद्य हा एक त्यातला चालणारा दुवा आहे. वैद्यकशास्त्र आणि वैद्यांचं ज्ञान हे अविरतपणे उत्क्रांत होत आहे. मानवाचं जीवन सुसह्य व्हावं, मानवाचं जीवनमान उंचावावं आणि मानवी जीवन रोगमुक्त व्हावं आणि राहावं यासाठी सतत प्रयत्न करणारी मंडळी म्हणजे डॉक्टर्स. आज एक जुलै आंतरराष्ट्रीय डॉक्टर्स डे, डॉक्टरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस.